Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईक वरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Jat पूर्व भागातील एका तेरा वर्षीय शाळकरी अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बापू कंबोशा घागरे असे संशयिताचे नाव आहे. या प्रकरणी भारतीय न्याय संहितेनुसार बाल अत्याचार प्रतिबंधक पोक्सो कायद्यान्वये पासष्ट एक व अठ्याहत्तर तसेच कलम चार, सहा, आठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत संबंधित अल्पवयीन पीडित मुलीने फिर्याद दिली आहे. घागरे यास पोलिसांनी अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता एकोणवीस डिसेंबर पर्यंत चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पीडित अल्पवयीन मुलीने दिलेल्या फिर्यादीत बारा डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजल्यानंतर हा प्रकार घडल्याचे नमूद केले आहे. संशयित घागरे याने अल्पवयीन पीडित मुलीवर अत्याचार केला. याबाबत कुठेही वाच्यता केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. यामुळे पीडित मुलीने याबाबत घरी सांगितले नव्हते. परंतु सदरची बाब शाळा व्यवस्थापनच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी याबाबतची कल्पना संबंधित पालकांच्या घरी दिली. त्यानंतर पालकांनी जत पोलिसात धाव घेऊन फिर्याद दिली. त्यानंतर पोलिसांनी संशयिताला अटक केली आहे.